नमस्कार. श्री शिव महापुराण वायवीय संहिता उत्तरार्ध अध्याय क्रमांक 12, पंचाक्षर मंत्राचे महात्म्य 1. श्री गणेशाय नमः. श्रीकृष्ण उपमन्यूला म्हणाले, हे मुने, तू सर्वज्ञ आहेस, ज्ञानाचा महासागर आहेस. मी तुझ्या मुखातून पंचाक्षर मंत्राचे महात्म्य ऐकू इच्छितो. उपमन्यू म्हणाला, वासुदेव, पंचाक्षर मंत्राचे महात्म्य इतके थोर आहे की शतकोटी वर्षातही त्याचे विस्ताराने वर्णन करता येणार नाही. म्हणूनच थोडक्यातच सांगतो. प्रणवासहित असलेल्या पंचाक्षर मंत्रालाच षडक्षर मंत्र म्हणतात. ओम नमः शिवाय हाच तो मंत्र आहे. वेद आणि शैवशास्त्रांमध्ये या मंत्राला सर्वश्रेष्ठ आणि सर्वोत्तम म्हटले आहे. हा शिवभक्तांचे सर्व अर्थ, हेतू, इच्छा, कार्य, उद्देश, आशय इत्यादी साधून देणारा म्हणून विशेष मान्यता प्राप्त आहे. या मंत्रात थोडी अक्षरे असली तरी हा महान अर्थाने संपन्न आहे. हा मंत्र वेदांचे सारतत्व आहे. हा मोक्षदायक, शिवाज्ञेने सिद्ध, संदेहरहित शिवस्वरूप, नाना प्रकारच्या सिद्धींनी युक्त, दिव्य, मनाला प्रसन्न व निर्मळ करणारा आणि मनोरथांची पूर्तता करणारा आहे. हा मंत्र परमेश्वराचे गंभीर वचन आहे. सर्वज्ञ शिवजींनी मानवांचे सर्वार्थाने कल्याण व्हावे या उद्देशानेच याचा उपदेश केला आहे. हा आदिमंत्र आहे. सर्व विद्यांचे मंत्रांचे बीज मूळ आहे. वडाच्या बीजामध्ये महान वृक्ष सूक्ष्म रूपाने स्थित असतो, त्याप्रमाणे अत्यंत सूक्ष्म असूनही हा महान अर्थाने परिपूर्ण आहे. ओम या एकाक्षर मंत्रात सर्वज्ञ, सर्वकर्ते, सर्वव्यापी, तेजस्वी आणि गुणातीत असलेले शिवमहाप्रभू नित्य स्थित आहेत. ईशानादी हे जे सूक्ष्म एकाक्षर रूप ब्रह्म आहेत ते सर्व नमः शिवाय या मंत्रात क्रमशः स्थित आहेत. अशा प्रकारे षडक्षर मंत्रात पंचब्रह्मोद्योतक शरीरयुक्त शिवजी वाच्य वाचक भावाने स्वभावताच विराजमान आहेत. अप्रमेय असल्यामुळे शिववाच्य आहेत आणि मंत्र त्यांचा वाचक मानला गेला आहे. शिव आणि मंत्राचा हा वाच्य वाचक भाव अनादी काळापासून चालत आलेला आहे. ज्याप्रमाणे हा घोर संसारसागर अनादी काळापासून आहे, त्याप्रमाणे संसारातून सोडवणारे भगवान शिवही अनादी काळापासून नित्य विराजमान आहेत. औषध रोगांचे शत्रू असते, तसेच शिवप्रभूही संसार दोषांचे स्वाभाविक शत्रू मानले गेले आहेत. भगवान विश्वनाथ नसते तर हे जग अंधारमय झाले असते.
किंबहुना हे उत्पन्नच झाले नसते, कारण प्रकृती जड आहे आणि जीवात्मा अज्ञानी आहे. म्हणून त्यांना प्रकाश देणारे परमात्माच आहेत. प्रकृतीपासून परमाणूपर्यंत जे काही आहे ते जडरूप तत्व आहे. काही बुद्धिमान चेतन कारण असल्याशिवाय याचे स्वयं कर्तृत्व दिसून येत नाही. जीवांना धर्म करण्याचा आणि अधर्मापासून दूर राहण्याचा उपदेश दिला जातो. त्यांचे बंधन व मोक्षही पाहिले जातात. म्हणून विचार केल्यावर सर्वज्ञ असा परमात्मा शिवजींशिवाय प्राण्यांची आदी सृष्टी तयार होऊ शकत नाही हे लक्षात येते. वैद्य नसेल तर रुग्णाला क्लेश सोसावे लागतात. त्याप्रमाणे शिवजींचा आश्रय न घेतल्याने संसारी जीवांना नाना प्रकारचे क्लेश भोगावे लागतात. यावरून हे सिद्ध होते की शिवजी परिपूर्ण आहेत, सर्वज्ञ आहेत, अनादी आहेत, विश्वनाथ आहेत, भवसागरातून उद्धार करणारे आणि नित्य आहेत. ते आदी, मध्य व अंतरहित आहेत, स्वभावतः निर्मळ आहेत. शिवशास्त्रांमध्ये त्यांच्या स्वरूपाचे स्पष्ट वर्णन करण्यात आलेले आहे. पंचाक्षर मंत्र हा त्यांचा अभिधान वाचक आहे आणि शिव अभिधेय म्हणजे वाच्य आहेत. अभिधान आणि अभिधेय म्हणजे वाचक आणि वाच्य रूप असल्यामुळे हा मंत्र परमशिवस्वरूप आणि सिद्ध मानला गेला आहे. ओम नमः शिवाय हे जे षडाक्षर शिववाक्य आहे तेवढेच शिवज्ञान आहे आणि तेवढेच परमपद आहे. हे शिवजींचे विधिवाक्य आहे, अर्थवाद नाही. हे सर्वज्ञ, परिपूर्ण आणि निर्मळ अशा शिवजींचे स्वरूप आहे. जे राग आणि अज्ञानादी दोषांनी ग्रस्त असतात तेच खोटे बोलतात. ते दोष शिवजींमध्ये नाहीत. ते लोकांवर अनुग्रह करणारे आहेत, सर्वज्ञ आहेत. मंत्रांच्या संपूर्ण फलाविषयी तेच अधिकाराने बोलू शकतात. त्यांच्या वाणीला असत्य बोलणे माहीतच नाही. म्हणून त्यांनी सांगितलेला पंचाक्षर मंत्र प्रमाणभूतच आहे, यात संशय नाही. बुद्धिमान पुरुषाने ईश्वराच्या वचनांवर नेहमी श्रद्धा ठेवली पाहिजे. पुण्य आणि पाप यांच्याविषयी ईश्वराने जे सांगितले आहे त्यावर श्रद्धा न ठेवणारा पुरुष नरकातच जातो. शांत स्वभावाच्या श्रेष्ठ मुनींनी स्वर्ग आणि मोक्षप्राप्तीसाठी जी सुंदर वचने सांगितली आहेत त्यांना सुभाषितेच म्हणतात. जी वचने राग, द्वेष, असत्य, काम, क्रोध आणि तृष्णा उत्पन्न करतात ती नरकात लोटणारी असल्यामुळे त्यांना दुर्भाषिते म्हणतात. अविज्ञा आणि रागाने युक्त असलेले वाक्य जन्ममरण रूप संसार क्लेश देणारे असते. म्हणून ते कोमल, ललित किंवा संस्कारयुक्त असले तरी त्याचा काहीही उपयोग नाही. परंतु जे ऐकून कल्याणच होते, रागादी दोषांचा नाश होतो, ते वाक्य सुंदर शब्दावलीने युक्त नसले तरी समजून घेण्यास योग्य असे सुभाषितच असते. या विश्वात असंख्य मंत्र असूनही सर्वज्ञ शिवजींनी जो विमल षडक्षर मंत्र निर्माण केला त्याच्यासारखा अन्य कोणताही मंत्र नाही. षडक्षर मंत्रात 6 अंगांसहित सर्व वेदशास्त्रे विद्यमान आहेत. 7 कोटी महामंत्र आणि अनेकानेक उपमंत्र असले तरी षडक्षर मंत्र याहून भिन्न आहेत. जेवढे शिवज्ञान आहे आणि जे जे विद्याज्ञान स्थान आहे ते सर्व षडक्षर मंत्ररूपी सूत्राचेच संक्षिप्त भाष्य आहे. ज्याच्या हृदयात ओम नमः शिवाय हा षडक्षर मंत्र नित्य स्थित आहे त्याला बहुसंख्य मंत्रांची आणि विस्तृत शास्त्रांची आवश्यकताच नाही. ज्याने ओम नमः शिवाय हा मंत्र निश्चयाने आत्मसात केला आहे त्याने सर्व शास्त्रे वाचली आणि समस्त शुभ कर्माची अनुष्ठाने पूर्ण केली आहेत असे निश्चित समजावे. जो पंचाक्षर मंत्राचा जप करतो त्याचे जीवन सफल होते. पंडित, मूर्ख, अंत्यज वा अधम असे कोणीही पंचाक्षर मंत्राचा जप केला तरी तो पापरूपी पिंजऱ्यातून मुक्त होतो. देवीने विचारल्यावर भगवान शंकरांनी सर्व मानवांच्या, विशेषतः कलियुगात उत्पन्न होणाऱ्या लोकांच्या हितासाठी हे सर्व सांगितले. हे ब्राह्मणांनी जाणून घेणे आवश्यक आहे. अध्याय 12वा समाप्त.